प्रभू श्री Hanuman Jayanti vishesh. दरवर्षी पवनपुत्र हनुमान यांचा जन्मोत्सव chaitra mahinyat साजरा केला जातो. हनुमान ही अशी देवता आहे ज्याचे आपण खऱ्या मनाने स्मरण केले तर प्रत्येक संकटातून आपल्या भक्ताचे रक्षण करते. यावर्षी हनुमान जयंती 23 एप्रिल 2024 रोजी आहे. या दिवसाचे खास महत्त्व म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवार किंवा शनिवार येते तेव्हा त्याचे खास महत्त्व अनेक पटीने वाढते, कारण मंगळवार आणि शनिवार हे हनुमंताचे वार आहेत. पंचांगानुसार 23 एप्रिल रोजी पौर्णिमा पहाटे 3:25 सुरू होते, तर हनुमान पूजेची वेळ सकाळी 9:03 ते दुपारी 1:58 आहे. या दिवशी प्रभू श्री हनुमंताचे दर्शन घेण्यास मंदिरात तर जावेच, त्याचबरोबर आपण काही खास उपाय पण करू शकता, ज्यामुळे आपणास लाभ मिळतील. हनुमान जयंतीला गुलाबाच्या फुलांची माळ आणि केवडा अर्पण करा, ज्यामुळे हनुमान आनंदी होतात, तसेच नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. हनुमानासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, तसेच शक्य असल्यास 1 ते 11 वेळा हनुमान चालीसाचा पाठ करावा, तसेच त्यासोबत मारुती स्तोत्र हे सुद्धा पठण करावे. मारुती स्तोत्र व रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. नारळाचा प्रभावी उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी एका नारळ घेऊन तो हनुमानजी समोर 7 वेळा प्रहर करत फोडावा. या उपायाने सर्व अडथळे दूर होतात. पिंपळाच्या पानाचा उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या पानावर श्रीराम हे नाव लिहून त्याचा हार हनुमानजींना अर्पण करावा. अर्पण केल्यामुळे हनुमंताचे विशेष आशीर्वाद व शनिदेवांची कृपा सुद्धा राहते. तसेच आमच्या The Spiritual Experience ह्या यूट्यूब चॅनलवर श्री हनुमान चालीसा, वडवानल स्तोत्र व मारुती स्तोत्र श्रवणाचा आपण आनंद घ्यावा. जय श्रीराम, जय श्रीराम.